तर पुण्यामध्ये पावसाचा हाहाकार बघायला मिळतोय. एकतानगर परिसरामध्ये छातीपर्यंत पाणी साचलेलं आहे आणि एकंदरीमध्ये आपण पाहतोय पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्या मुसळधार पाऊस बरसतोय. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब हे थेट फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. सर, आपण पाहतोय राज्यभरामध्ये खरं तर मुसळधार पाऊस बरसतोय, पण खास करून पुण्यामध्ये परिस्थिती सध्या गंभीर बनले. एकंदरीत आपण काय आवाहन कराल?
पुण्यातली परिस्थिती मी सकाळपासून पाहतोय. जे पोली कलेक्टर पुणे, पुणे पिंपरी चिंचवड कमिशनर आणि त्याचबरोबर N D R F, police आयुक्त आणि त्यांना सगळ्यांना मी सांगितलेलं आहे की नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवा, त्यांच्या फूड पॅकेजची व्यवस्था करा, त्यांना जिथे पाणी भरलेलं आहे, पाणी वाढतंय तिथून सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना दिल्यात, सुट्या देण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर एन डी आर एफ बरोबर आर्मीचे मेजर जनरल मेजर जनरल वीर म्हणून आहेत अनुराग वीज, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. कर्नल संदीप आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालं की आपली मदत आपल्याला लागेल पुणेकरांना आणि वेळ पडल्यास एअरलिफ्ट करण्याची आवश्यकता भासल्यास हेलिकॉप्टर त्यांचे आर्मीचे तेही तैनात करून ठेवण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. मला वाटतं पाऊस कॅचमेंट एरियात पण भरपूर पडला, दोनशे सत्तर एम एम आणि मावळमध्ये मुळशीमध्ये दीडशे पेक्षा जास्ती एम एम पडला आणि धरणामध्ये देखील पाऊस पडला, यामुळे पाणी वाढलेलं आहे. परंतु ह्या सर्व लक्षात घेऊन बाबी लोकांनी देखील सहकार्य करावं. जिल्हा प्रशासन ज्यांना सुरक्षित स्थळी नेऊ इच्छित आहे त्यांनी देखील नागरिकांनी सहकार्य करावं. सरकार आणि शासन नागरिकांच्या सोबत आहे, काही घाबरण्याची आवश्यकता नाही आणि सर्व टीम ज्या आहेत या तैनात करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचं काम चालू आहे.
सर, निश्चित मात्र महत्त्वाचा मुद्दा असा आहे, धरणातनं जेव्हा पाणी सोडलं गेलं तेव्हा पूर्वकल्पना देण्यात आलेली नव्हती असा आरोप अनेक नागरिकांनी साम टीव्हीशी बातचीत करताना केला, अशी त्यांची तक्रार आहे आणि त्यामुळे ही सगळी परिस्थिती उद्भवली असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.
आता या गोष्टी तर नंतर सगळ्या आपल्या त्याचं होईलच सगळं, परंतु आता पहिलं जीवित आणि वित्तहानी वाचवणे आणि त्याचबरोबर सुरक्षित स्थळी लोकांना पोहोचवणे, त्यांना मदत करणे याला प्राधान्य प्रशासन आणि सरकार देते आहे.
निश्चित.
त्यामुळे सर्वांशी मी संपर्कात आहे.
हम्म
अजितदादा देखील मुंबईतल्या कंट्रोल रूम मध्ये आहेत, तेही संपर्कात आहेत आणि एकंदरीत सर्व टीम जे आहे सर्व टीमला सांगितलं अलर्ट मोडवर फील्डवर काम करा, फील्डवर उतरा, तात्काळ जी जी आवश्यकता आहे, जी मदत आहे ती ताबडतोब करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि मी स्वतः जातीने लक्ष ठेवून आहे या सर्व बाबींवर.
हम्म सर, धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेसाठी. तर साम टीव्हीच्या माध्यमातून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.